चला तर आजचा लव मेसेज आहे सगळ्यांचा आवडता. <laughs> ओके, तर आजचा लव मेसेज आहे, बघूया तुमच्यासाठी तुमचा पार्टनर डीपमध्ये काय विचार करतोय तुमच्यासाठी. ओके, काय फिलिंग आहेत त्यांच्या, एनर्जीज कोणत्या कोणत्या आहेत तुमच्यासाठी, काय ॲक्शन घेतात आहे का, का फक्त विचार वगैरे चालला आहे, सगळं आपण इथं चेक करूया. ओके, हा एक जनरल मेसेज राहणार आहे, ज्यांच्याशी जसा रेझोनेट होईल तसा तुम्ही मेसेज घ्या. जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी लव मेसेज काय आहे का प्लीज, त्यांचा पार्टनर त्यांच्याविषयी काय विचार करते, प्लीज प्रोव्हाइड this message. त्यांचा पार्टनर त्यांच्याविषयी काय विचार करतोय, प्रोव्हाइड this message. त्यांचा पार्टनर आत्ता सध्या काय करंट एनर्जीजमध्ये आहेत, म्हणजे जेही व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय विचार करतायत ते, काय विचार म्हणजे व्ह्युअर्ससाठी करतात, त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांच्या मनामध्ये काय, त्यांची फिलिंग काय आहे माझ्या व्ह्युअर्ससाठी, माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी फिलिंग काय आहे त्यांच्या, प्लीज प्रोव्हाइड this message. बघूया आणखीन एक दोन कार्ड घेऊया आपण, मग मेसेज क्लिअर करूया. एक कार्ड मिळाले आपल्याला. बॉन्ड खूप महत्त्वाचा आहे. ओके, मेसेज बघूया काय म्ह आले आहेत आपल्याला. आणखीन काय विचार करतात माझे जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचे, जे हे लाईफ पार्टनर आहेत किंवा जे हा मेसेज हा मेसेज ना जे मॅरेज आहेत त्यांच्यासाठी पण राहिला आणि जे अनमॅरेज आहेत किंवा रिलेशनशिपमध्ये आहेत, ओके, त्या सगळ्यांसाठी हा मेसेज राहणार आहे. जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा पार्टनर आत्ता सध्या काय विचार करतात माझ्या व्ह्युअर्ससाठी, माझ्या व्ह्युअर्ससाठी आत्ता सध्या ते काय विचार करतात, कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, माझ्या व्ह्युअर्ससाठी काय ॲक्शन घेणार आहेत का, काय विचार करतायत का, कोणत्या थिंकिंगमध्ये आहेत, कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत. ओके, एक कार्ड बघूया आपण. Okay, balance. Okay, relation बॅलेन्समध्ये I think तुमचा पार्टनर करण्याचा प्रयत्न करतोय. टू कार्ड्स, वाव. काय माहिती नाही, हिलिंगचं ना, हार्ट हिलिंगचा नेहमी मेसेज येतो. ज्या वेळेला मी लव मेसेज चेक करते ना किंवा जनरल मेसेजमध्ये हार्ट हार्टची हिलिंगचा खूप मेसेज येतो. ओके, कोणासाठी तरी स्ट्रॉंगली हा मेसेज येतो आहे, राईट. हार्ट चक्राची हिलिंग करायला पाहिजे, त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. ओके, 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 काही काहींमध्ये नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनची पण आत्ता शक्यता आहे. तसा मेसेज आलेला आहे डिस्टन्सचा. तुम्हाला सांगते, <clears throat> distance does not mean I do do not care, it means I need clearly. Okay, असं सांगितलं मेसेज की <clears throat> असा मेसेज येतोय की तुम्हाला तुमचा पार्टनर स्वतःहून थोडंसं बाजूला करतोय, काही डिस्टन्स आहे तुमच्या दोघांमध्ये, पण ते सांगतात आहे थोडंसं समजून घ्यायला. ओके, काही अशी सिच्युएशन झालेले आहे, काही अशी होते ना फॅमिलीमध्ये असू शकतो किंवा कामाचं थोडंसं प्रेशर किंवा काही गोष्ट असू शकते, तर असं थोडंसं मला मेसेज येतो आहे. बाकीची फिलिंग मी चेक करते त्यांच्यासाठी, प्लस नाही सगळ्याच त्यांच्यासाठी फिलिंग आहेत. ओके, स्ट्रेंज, सगळ्या त्यांच्या फिलिंग आल्यात. You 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 त्यांच्यासाठी फिलिंग, तुमच्यासाठी फिलिंग आल्यात खास त्यांच्या. ओके, काही डिस्टन्स असेल तर अजिबात काळजी करू नका. थोडंसं ते म्हणतात आहे की थोडंसं टाईम हवं आहे त्यांना, आणि असं समजू नका की ते तुम्हाला बाजूला करतायत. ओके, बाजूला करत नाहीत असं मला वाटतं की काही टाईम त्यांना हवा आहे किंवा काहीतरी विचार ते तर करतात आहे. ओके, असं नाही की तुमची केअर नाही आहे, असं समजू नका की तुमची केअर नाही, तुमची काळजी नाही, तुमची काळजी आहे डेफिनेटली, पण काही अशा गुंत्यामध्ये अशा काही गोष्टींमध्ये अडकले वगैरे असतील त्याच्यामुळे हा डिस्टन्स आहे आणि थोडंसं ते तुम्हाला सांगतात आहे. I am sorry for making for feel I like I am pushing for you. मी म्हणते ना तुम्हाला राईट मेसेज, मी बरोबर सांगितलं तुम्हाला की ना <clears throat> अजून मी कार्ड बघितलं सुद्धा नव्हतं, <clears throat> ते तुम्हाला सॉरी बोलतात आहे आणि त्यांचीच फिलिंग इथे येते आणि ते तुम्हाला <clears throat> sorry जर आवाजाचा प्रॉब्लेम झाला आहे, ते तुम्हाला सॉरी पण बोलतात आहे. असं समजू नका की ते तुम्हाला स्वतःहून बाजूला करतात आहे, अशी सिच्युएशन झाल्या, राईट मेसेज आला आहे, अशी सिच्युएशन त्यांची झाल्या ना, डिफिकल्ट काहीतरी सिच्युएशन झाल्या त्यांना ना तुम्हाला पण तुम्ही पण पाहिजे. ओके, आणि घरातली काही एखादी गोष्ट असू शकते, जॉबविषयी असू शकते, काही अशा गोष्टींमध्ये ते अडकले असतील किंवा समजा की एखाद्या पार्टनरमध्ये, ओके, समजा समजून गेलं ना, एखाद्या अशा पार्टनरमध्ये तुमच्या व्यतिरिक्त अडकले असतील, डिसिजन घेता येत नाही आहे, डिस्टन्स आला आहे त्याच्यामुळं, असं पण समजून जावा. असा मेसेज येतो तर तुम्हाला सॉरी बोलतात आहे ते, आणि असं समजू नका की ते तुम्हाला दूर करतायत, नाही, त्यांना थोडासा वेळ हवा आहे, वेळेची खूप गरज आहे त्यांना तो डिसिजन घेण्यासाठी, एक राईट डिसिजन घेण्यासाठी ते थोडंसं तुम्हाला वेळ मागतात आहे. Okay, you are my greatest adventure. Okay, ते तुम्हाला तुमच्या लाईफचं एक साहस मानतात आहे. ओके, लवली साहस, खूप छान. <clears throat> You are love gives you are love gives me strength, म्हणजे तुम्ही एक स्ट्रॉंग पण आहात त्यांच्यासाठी, एक स्ट्रेंथ पण खूप चांगला, म्हणजे जिथं पण आहात ना, ज्या म्हणजे तुमचं बॉन्ड आहे ना, त्यांना माहिती आहे स्ट्रॉंगली आहे, खूप स्ट्रॉंग आहे ते तुमच्यासाठी. ओके, म्हणजे कुठ तुमच्यासाठी ते स्टेप घेणार, पण कुठल्या सिच्युएशनमध्ये असे मला वाटतं अडकल्यात ना, त्याच्यामुळे थोडंसं डिफिकल्ट सिच्युएशन होतं. I am afraid for losing what we have. Yes, तर मला त्यांना वाटतंय की काही गोष्टी माझ्या हातातून जाऊ नये, त्यांना थोडंसं ना टेन्शन आहे.
ओके, हा मेसेज पण बघा, ते तुम्हाला सॉरी बोलतात आहे. I think तुम्हाला वेळ मागतात आहे. असं समजू नका की मी तुम्हाला बा असं समजू नकोस असं सांगतात आहे की मी तुला बाजूला करतोय किंवा तुला तुझी केअर करत नाही, असं काही नाही. थोडासा टाईम त्यांना हवा आहे, राईट? थोडा डिस्टन्स आहे तुमच्या दोघांमध्ये आत्ता. <clears throat> डिस्टन्स दाखवते, <clears throat> sorry, distance थोडासा तुमचा तुमच्यामध्ये दोघांमध्ये जरी आलेला असेल ना तरी थोडासा त्यांनी टाईम स्वतःहून मागतात आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगते, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनची जास्त शक्यता आहे किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे पण तिथपर्यंत तुम्हाला पोचता पोचता येत नाही. प्लीज थोडंसं अंडरस्टँडिंग घ्या. कशासाठी? कारण की काही सिच्युएशन असे झालेले आहेत. ओके, तुमच्याशी मेसेज रेझोनेट झाला तर तुम तुम्हाला तुमच्या पार्टनरची खरी फिलिंग तुम्हाला माहिती असेल, पण ज्या थ्रू इथे मेसेज आलेले आहेत तसं मी तुम्हाला सांगते. ओके, थोडंसं समजून घ्या त्यांच्यासाठी पण. My love for you grows stronger with each passing days. Okay, दिवसेंदिवस तुमच्याच विचार करतात आणि दिवसेंदिवस तुमच्यावरच प्रेम करतात आहे. म्हणजे तुम्ही स्ट्रॉंगली काहीतरी तुम्ही पर्सन असे आहात ना त्यांच्या लाईफमध्ये, तुमचाच विचार खूप ते करतात आहे. डीप डीप लवमध्ये सध्या आहेत ते, डीप लव करतात आहे तुमच्याशी seriously. You are my lights in the darkness. Okay, माझ्या अशा अशा वेळेला तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही मदत केलेल्या आहेत ना, म्हणजे म्हणतो ना एक काळोख होता ज्या वेळेला कोणाचीही साथ नव्हती त्यावेळेला तुम्ही त्यांना मदत केली, त्यांना रिअलाईज होते असं मला वाटतंय. काही चुका त्यांच्याकडून झालेल्या आहेत, काही मिसअंडरस्टँडिंग त्यांच्याकडून झालेलं आहे, तर ते थोडंसं सुधारण्याचा किंवा तुम्हाला टाईम मागतात आहे, राईट? आपण याच्यातून पण बघूया. नातं स्ट्रॉंग ठेवा. ओके, जितकं होईल तितकं स्ट्रॉंग ठेवण्याचा तुमच्याकडून पण प्रयत्न करा. मी म्हणते ना त्यांना बॅलन्स करायचं, बॅलन्स करतात आहे ते कामामध्ये आणि तुमच्यामध्ये. हे तुम्ही आहात आणि हे त्यांचं काम आहे, फॅमिली आहे, त्यांचा बिझनेस आहे, ते स्वतः किंवा कोणतीही सिच्युएशन असू शकते, समजून जा. ओके, हे ते आहेत आणि हे तुम्ही आहेत, त्या दोन्हीमध्ये ते बॅलन्स करतात आहे, राईट? <clears throat> खूप स्ट्रॉंग मेसेज येतो आहे. स्ट्रॉंग मेसेज याच्यासाठी येते की लाँग डिस्टन्समध्ये जे आहेत किंवा ज्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करायचे आहे, थोडंसं थांबा, काही वेळेनुसार तो डिसिजन घ्या, मी तर सांगेल, आणि त्यांना पण थोडासा वेळ द्या, सगळ्या गोष्टी ठीक होतील, right? Expression, world is message for your souls, express your deepest love and care. Okay, <clears throat> त्यांना केअर आहे तुमची. ओके, केअर करतात आहे, तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचवायचा आहे त्यांना, पण थोडासा वेळ लागेल, थोडा वेट करा ना. ओके, सगळ्या गोष्टी ठीक होतील. डिवाईनवर सोडा, एंजलला आणि डिवाईनला सांगा, सगळं ते ठीक करतील. तुमच्यापर्यंत जो पर्सन तुमच्याकडे येणार आहे ना, तो जो तुमच्या लाईफमध्ये आणि तुमच्या लकमध्ये असेल ना, तो डेफिनेटली तुम्हाला मिळणार, पण थोडासा टाईम द्या. ओके, आता त्यांना समजलं आहे की त्यांना त्यांच्याकडेच ती गुरुकिल्ली आहे. ओके, खोलायचं की नाही, तुमच्यापर्यंत यायचं की नाही, तिथं एंटर करायचं की नाही, त्यांना आता समजलं आहे. तुम्हा त्यांना ते सोल्युशन आता शोधणार नाहीत, यायचं की नाही ह्याचं फक्त आता रिसोल्युशनमध्ये आहेत ते सध्या, म्हणजे काय करू काय नको, पण ते विचार करतात आहे. गुरुकिल्ली त्यांच्या हातामध्ये आहे. ओके, तुमच्याकडे स्ट्रॉंगली लव आहे त्यांच्यासाठी, मला फील होतं आहे. ओके, तुमच्याकडून स्ट्रॉंगली लव आहे. फक्त त्यांचा मेसेज बघायला गेलं तर खूप विचार करतात, डीपमध्ये लव लव आहे त्यांच्यासाठी, ते तुमच्यासाठी करतात आहे. ओके, आणि त्यांना माहीत आहे की मला आता तिथं कसं जायचं आहे. ओके, त्याच्यासाठी थोडासा विचार करतात, थोडासा टाईम ते घेतात आहे. हा मेसेज तुमच्याशी रेझोनेट जर झाला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा जनरल मेसेज होता, सगळ्यांसाठी मेसेज होता, जे मॅरेज आहेत त्यांच्यासाठी आणि जे मॅरेज नाही आहेत, जे रिलेशनशिपमध्ये आहेत, जे कनेक्टिंग आहेत. ओके, लव म्हणजे सगळ्यात सुंदर. ओके, लवचं काही भाषा नाही आहे, प्रेमाची भाषा ही कुठल्या शब्दामध्ये आपण ही करू शकत नाही. प्रेम हे सगळ्यात सुंदर आहे, पण प्रेम प्रेमच एक अशी गोष्ट आहे जे आपल्याला लो करतं. आणि प्रेम एक आहे की जे आपल्याला हायर लेवलमध्ये एकदम आपली एनर्जीज युनिवर्सबरोबर, मी ज्या वेळेला म्हणते ना की हायर एनर्जीजमध्ये राहा, सगळ्यात जास्त हायर एनर्जीज कुठं नसते जेवढे लवमध्ये असते. खूप हायर एनर्जीजमध्ये आपण असतो, म्हणजेच की लव किती इम्पॉर्टंट आहे आणि खूप सुंदर आहे प्रेम. आपण थोडंसं काही तुमच्या पार्टनरला टाईम हवा असेल, थोडंसं टाईमवर गोष्टी सोडा. मी तर म्हणते डिवाईन टायमिंगवर गोष्टी सोडा. मी एक तुम्हाला सजेस्ट करेन. आणि बघा सगळ्या परफेक्ट गोष्टी परफेक्ट टायमिंगवर, डिवाईन टायमिंगवर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राईट? हा मेसेज कसा वाटला आजचा मला नक्की डेफिनेटली सांगा. Thank you so much.